एका तरुणावर शेताच्या शांत वातावरणात मृत्यू दबा धरून बसला होता आणि पुढच्या क्षणी जंगलाचा राजा असलेल्या बिबट्यानं झडप घातली. पण या कहाणीचा शेवट तुम्हाला थरारून टाकेल. उंडणगावच्या शिवारात शनिवारी सकाळी रोजप्रमाणे सुनील नरवडे केळीच्या बागेत ठिबक सिंचन तपासण्यासाठी गेले होते. शांत शांत वातावरण, झाडांच्या आडून येणारा मंद वारा, पण झाडांमधल्या सावलीत काहीतरी हलत होतं. सुनीलला काहीच माहीत नव्हतं पुढच्या क्षणी त्याच्यावर काय ओढवणार आहे हे त्याला साधी कल्पना देखील नव्हती. आणि अचानक गुरगुरण्याचा आवाज आणि एका क्षणात सुनीलवर बिबट्याची झडप. सुनीलला काही समजण्याआधीच मृत्यू समोर उभा ठाकला. पण तेवढ्यात त्याच्या दोन पाळीव कुत्र्यांनी जीवाची बाजी लावत जीवाची पर्वा न करता बिबट्याकडे झेप घेतली. त्या क्षणी तरुणाचा जीव त्याच्या कुत्र्याच्या निष्ठेने वाचला. सुनीलने मागे पाहिलं आणि थरकाप उडाला. बिबट्या आता कुत्र्याकडे मोर्चा वळवून झुंज देत होता. पण एक कुत्रा जोरात जखमी झाला, दुसरा तर झाडावर ओढला गेला. सुनीलच्या आरडाओरडाने बिबट्या पळाला, पण त्या झाडावरून पडून कुत्रा विहिरीत जागीच मृत झाला. कुत्र्याने त्याचा जीव वाचवला. सुनीलच्या डोळ्यात पाणी आलं. आवाज थरथरत एकच वाक्य, माझा जीव गेला असता हे दोघेही नसते तर आज मी जिवंत नसतो. आज परिसरात दहशत आहे, पण ही गोष्ट शिकून जाते, निष्ठा फक्त माणसांची नसते, कधी कधी प्राणी देखील माणसापेक्षा मोठा त्याग करून जातात. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.